भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
हे सेवक संमेलन चनोडा या गावी नुकतेच पार पडले आहे. या कार्यक्रमात भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपल्या मातोश्री वाराणसी ठोबरीकर उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा मंडळाचे अध्यक्ष मदनकर साहेब उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजचे उद्घाटक देशमुख साहेब आहेत, त्यांना सुद्धा मंडळाचे उपाध्यक्ष आणि आजचे उद्घाटक यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे कोषाध्यक्ष कुराडे साहेब उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच पेंढारकर साहेब, तसेच सर्व मार्गदर्शक, आदरणीय मंच, सामोर बसलेले आपले सेवक सेवकनी बाळगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकांवर घडलेले अनुभव या विषयावरती होत असते. आजचे संचालक साहेबांनी मला थोडक्यात मार्गदर्शन करायला सांगितलं, त्यांचे मी फार आभारी आहे. आपण सर्वच या मार्गात कोणतं तरी कारण घेऊन येतो आणि सुखी समाधानी होतो. ह्या मार्गात येताना आपल्याला पाच पैसेसुद्धा लागत नाही. हा फुकटाचा मार्ग आहे. फुकटाचा मार्ग असून याला जोपासना बाबांनी तत्व शब्द नियम याद्वारे दिलेले आहे. बाबांच्या घरी दुःख होते म्हणून बाबांनी हे भगवंताची प्राप्ती केली आणि स्वतःचे दुःख दूर करून आपल्यासारख्यांचाही विचार केला आणि खेडोपाडी जाऊन ह्या मार्गाला इतकं वाढवलं की आज संख्या बघा किती आहे. आणि सर्वांचे दुःख जो तो आपापल्या परीने सांगतात. ज्यांच्यावर जेही दुःख असले त्या दुःखानुसार आले आणि त्याचा आपल्याला अनुभव सांगतात. ह्या चर्चा बैठकीत सर्वांनीच जायला पाहिजे. ही सेवक संमेलनची चर्चा बैठक, परंतु प्रत्येकांना ह्या सेवक संमेलनमध्ये यायला मिळत नाही किंवा लांब असते तर कोणी येत नाही, अशातलाही भाग असते. परंतु आपल्या गावात पंधरवडी आठवडी चर्चा बैठक होत असते. त्या आठवडी चर्चा बैठकीत किंवा पंधरवडी किंवा महिन्याची चर्चा बैठक असेल त्या बैठकीत जायलाच पाहिजे. त्या चर्चा बैठकीत गेल्याने आपले दुःख दूर होते. बाबांनी ती चर्चा बैठक का लावून दिली? बाबांनी चर्चा बैठक याकरताच लावून दिलेली आहे की सेवक कुठे बसतील, कुठे एकमेकांना आपलं सुखदुःख सांगतील, कुठे कुठे लांब लांब जातील, त्याच्यापेक्षा गावातल्या गावात ही चर्चा बैठक लावून दिलेली आहे. याच करता सांगितलेली आहे की आपली चर्चा बैठक अटेंड करायला पाहिजे. त्या माध्यमातून आपल्याला काहीतरी माहिती पडते, कोण कशामुळे आलं, त्याच्यातनं आपली काही सुधारणा होते. मुलांना सुद्धा ह्या चर्चा बैठकीत न्यायला पाहिजे. आई वडील गेल्यानेच होणार नाही, तर मुलांना सुद्धा, येणाऱ्या पिढीला सुद्धा याची माहिती असायला पाहिजे, वळण असायला पाहिजे. तर आपण सर्वांनीच, आपण गेलं आपण खाल्लं की मुलांच्या पोटात जात नसते. तसंच ह्या मार्गाची सुद्धा रूपरेषा आहे की जर जो त्या चर्चा बैठकीत जाईल त्याला त्याचा अनुभव माहिती पडेल आणि त्याचं त्याला काहीतरी माहिती पडते, सुखादुखातून ह्याच्यातून आपल्याला सुटका होते. म्हणून ह्या चर्चा बैठकीत सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे आणि जायलाच पाहिजे. त्यातल्या त्यात आम्ही सुद्धा या मार्गात सहजच आलो, आमच्याकडे असं काही दुःख नव्हतं. मुलांना व्यवस्थित वळण लागावं आणि आमच्या कामाधंद्यात साहेबांना योग मिळावा याकरता म्हणून आम्ही या मार्गात आलो. त्यातल्या त्यात नंतर आमच्या सासूबाईसुद्धा आमच्या पाठीमागे बसू लागल्या काही दिवसांनी आणि त्यासुद्धा या मार्गात आल्या. मार्गात आल्यावरती पुष्कळ दिवस आम्हाला असं चांगलासा योग मिळाला नाही, घराचाही योग नव्हता मिळाला, धंदा तर चालतच होता. साहेबांनी स्वतःला ह्या कार्यक्रमात इतकं वाहून घेतलं की विचारू नका, तरीही काही हरकत नाही. बाबांनी जरी त्यांना ह्या कार्यात वाहून घेतलं, परंतु त्यांच्या कामाधंद्यात कुठेही कमी पडली नाही. मुलगी मोठी असली की आईला सहारा होते, मुलगा मोठा असला की वडिलाला सहारा होते. त्याचप्रमाणे मुलगा मोठा होता, वडिलाला सहारा झाला आणि त्या ह्या कार्यक्रमात जास्तीत जास्त वेळ देऊ लागले. मुलांनी कारभार सांभाळला, धंदा सांभाळला आणि आज आम्ही व्यवस्थित आहोत. आपण कोणीही ह्या कार्यक्रमात गेल्याने आपली रोजी पडेल किंवा कामधंदे नाही होणार अशातला भाग नाही. भगवंत देतो, फक्त आपली इच्छा पाहिजे की आपण त्या कार्यक्रमात गेल्या पाहिजे म्हणून. आधी तर भगवंतांनी प्रपंच साधून परमात्मा करायला सांगितला. आधी परिवार सुद्धा बघा, कामधंदे सुद्धा बघा, पण फावल्या वेळात हा कार्यक्रम सुद्धा बघा. तर आमच्या मुलाला सुद्धा चांगला योग मिळाला. कामाधंद्यात बाबांनी कुठे कमी ठेवलं? बाबांनी कुठेही कमी ठेवलं नाही. साहेबांनी इतका वेळ हा कार्यक्रमात देतात तर कुठेच कमी नाही. त्यांच्या मुलाला कामाधंद्यात योग मिळाला आणि खरोखरच छोटंसं घर होतं आमचं, पण घरात राहणारे लोक चांगले असले तर त्या घराला घर पण असते, नाहीतर बिल्डिंग जरी असते आणि त्या घरात राहणारे लोक व्यवस्थित नसले तर त्याला घर पण नसलं म्हटलं. तर म्हणून घरात कशी वागणूक असायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, या गोष्टीचा सुद्धा आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. घरात जास्तीत जास्त प्रेमाची भाषा असायला पाहिजे, उद्धट भाषा बोलू नये. मुलांना कोणत्याही अशा वाईट गोष्टीचा हे करायला नको आहे. उदाहरणार्थ आमचे साहेबसुद्धा ह्या कार्यक्रमात जायचे, सेवक संमेलनमध्ये जेवण करायचे नाही, प्रण केला होता यांनी. वाघसाहेब वगैरे होते तेव्हा त्या कार्यक्रमाला सेवक संमेलनामध्ये, आणि कुठेतरी दूर थोडंसं जाऊन कोणाला तरी स्वयंपाक सांगायचे करायला आणि तिथे जेवण करायचे. मला ते पटत नव्हतं. एक दिवस सहजच आम्ही मायलेकी गोष्टी करत राहिलो की पप्पा कोणत्याही कार्यक्रमात जातात तिथे जेवण करत नाही आणि कोणाला तरी त्रास देतात आणि तिथे जाऊन जेवण करतात. एक दिवस असा आला की खरोखरच त्या कार्यक्रमातनं निघाले आणि दुसरीकडे स्वयंपाक सांगितला, परंतु निघाल्याच्या नंतर वाघसाहेबांच्या मुलासाठी मुलगी बघायला गेले. तिथे पोहे मिळणार खायला मुलगी गेले तर, परंतु यांना जेवण करायचं होतं ना समोर, तर तिथे त्यांनी पोहे करू दिले नाही. साधा सरबत घेतला आणि तिथनं निघाले. आणि खरोखरच तिकडे दुसरीकडे जेवण होतं त्या स्थळी पोहोचले हे आणि तिथे वहिनी वहिनी करत त्यांच्या घरात गेले. तिथे वास नाही ना घास नाही, स्वयंपाकच झाला नाही ते दिसणार का? तर खरोखर तिथे त्यांना जेवणसुद्धा मिळालं नाही, स्वयंपाकच झाला नव्हता. त्या घरच्या बाईंनी सांगितलं, हो आले होते पण काही आणून दिलं नाही, मग कसं करणार, म्हणून काही केलं नाही. घरमालकसुद्धा तिकडनं सलाद घेऊन आले की आता जेवणाची तयारी करायची, जेवणाचे ताटं वाढतील म्हणून आपण सलाद घेऊन जावं, म्हणून त्यांनी सलाद आणली. त्यांनी बघितलं की इथे स्वयंपाक झालेला नाही आणि ते विनवणी करू लागले यांना की एक तासात स्वयंपाक होते, जेवण करून जाल. परंतु यांच्या लक्षात आलं की मी असं काही बोलली होती आणि तीच क्रिया इथे चालली, म्हणून यांनी तिथे जेवण न करता, स्वयंपाकच नाही झाला, जेवण कुठनं करतील, तिथनं निघाले आणि गाडीत बसल्यावरती सोनकुसे साहेब, बहुतेक वाघ साहेब, मेहर साहेब असतील, असे हे सर्वच जण होते गाडीत. तेव्हा यांनी सांगितलं की आमच्याकडे बाईनं असं म्हटलं होतं बाईने, तर खरोखरच आपले शब्द मी असं व्हावं असं वाटलं नव्हतं, वाटलं की होणार म्हणून, परंतु ती क्रिया चालली, लवकरच ती क्रिया यांना हे झाली आणि खरोखरच यांना कोणत्याही ठिकाणी जेवण मिळालं नाही. तर ही आपली शब्द कसे, म्हणून शब्दाला नाही हातपाय, एक शब्द करी घाव, एक शब्द करी उच्चार, या म्हणीप्रमाणे आपले शब्द सांभाळून बोलावं लागते. ह्या कलियुगात बाबांनी आपल्याला सतयुग निर्माण करून दिलेला आहे. तो सतयुग केव्हा होईल? बाबांनी दिलेले आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, यानुसार आपण वागलो तरच आपल्याला सर्व काही मिळेल, अन्यथा सर्व व्यर्थ राहील. जसे झाडाला फुलं येतात, ते फुलं एवढी फळं देत नाही तर काही गळून पडतात, तसेच ह्या मार्गातला सेवक सर्वच चांगले होतील किंवा सर्वच तत्व शब्द नियमाने वागतील का, याचा कुणाच काय ठाऊक. म्हणून आपण कितपत चांगलं वागता येईल तितकं चांगलं वागायला पाहिजे बाबाच्या ध्येय धोरणाने, तर आपण सर्वच चांगले निघून. नाहीतर आताच मी झाडाची उपमा दिली, फुलांची उपमा दिली, याच करता दिली की ह्या मार्गात राहून मार्गासारखे वागले नाही तर काही अर्थ नाही. मार्गात असून नसल्यासारखे किंवा नावापुरती राहतील, तर तसं व्हायला नको आहे. म्हणून सर्वांनीच बाबाच्या ध्येय धोरणाने वागा, तत्वशब्द नियमाने वागा, तर आपल्याला सर्व काही मिळेल. ज्याची आपण कधी अपेक्षा केली नाही ते साध्य होते. हळूहळू का मिळेल पण मिळते जरूर. फक्त आपला ध्येय मजबूत असायला पाहिजे आणि बाबाच्या ध्येय धोरणाने वागायला पाहिजे, तर सर्वच काही आपल्याला मिळेल. एवढंच बोलते. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते, तीळ संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि सर्वांनाच नमस्कार घेते. मी माझ्या बोलण्या चालण्यात कुठे चुकलं असेल तर भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील, तशीच आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा क्षमा करतील आणि आईसुद्धा क्षमा करेल. इथे बसलेला मंच, समोर बसलेले सेवक सेवकनी ह्या सुद्धा मला क्षमा करतील. एवढेच बोलतील, म्हणजे दोन शब्द संपवते. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.